ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोरंजनाची ही पर्वणी म्हणजे ऑल is वेल सत्तावीस जूनला झळकणार, दिग्दर्शक योगेश जाधव यांची पत्रकार परिषदेत माहिती. खूप जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार संग या ओळी जणू मराठीत साकारताना ऑल is वेल हा धमाल विनोदी चित्रपट सत्तावीस जून रोजी महाराष्ट्रासह बेळगाव परिसरात दिग्दर्शित होत आहे. वाणीश्री फिल्म प्रोडक्शनच्या या पहिल्या वहिल्या मराठी चित्रपटाची झलक आज बेळगाव व चंदगड येथील हॉटेल सेजल दोन मध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत दिग्दर्शक योगेश जाधव यांनी रसिकांसमोर उलगडली.
प्रियदर्शन जाधव, अभिनय बर्डे आणि रोहित हळदीकर या धमाल तिघांच्या साहचर्यातून उभ्या राहणाऱ्या अमर अकबर अँथनीच्या मैत्रीची गोष्ट ऑल is वेलमध्ये अत्यंत हलक्या फुलक्या पण मनाला भेटणाऱ्या पद्धतीने सादर केली आहे. या चित्रपटाचे लेखन आणि संवाद प्रियदर्शन जाधव यांचं असून दिग्दर्शनाची धुरा योगेश जाधव यांनी समर्थपणे सांभाळली आहे. निर्माते अमोद मुचंडीकर आणि वाणी हलपण्णावर, तर सहनिर्माते मल्लेश सोमनाथ मरुचे आणि विनायक पट्टणशेट्टी या टीमने हा प्रकल्प उभा केला आहे. कार्यकारी निर्माते संजय ढुबे यांनीही चित्रपट निर्मिती प्रक्रियेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तिघा मुख्य कलाकारांसोबतच अभिजित चव्हाण, नक्षत्रा मेढेकर, सायली फाटक, माधव वझे, अजय जाधव, अमायरा गोस्वामी, दिशा काटकर यांच्यासारखी तगडी टीम अभिनय सादर करणार आहेत. विशेष म्हणजे सिनियर अभिनेते सयाजी शिंदे यांची भूमिका सरप्राईज कॅरेक्टर असणार असून ती रसिकांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र पाटील यांनी केलं, तर संजय साबळे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
फायनल झाली. मग आमचा एक उद्देश होता की आपल्या जेवढ्या भागातले अशा पद्धतीचं अ, जे आता प- जे पिक्चर रिलीज होत आहे त्या पद्धतीनं जे आजची पत्रकार परिषद होते, ही पहिलीच वेळ माझ्या माझ्या म्हणजे मला जरी आठवतं त्या पद्धतीने तरी ही अशा पद्धतीची पहिलीच पत्रकार परिषद आहे. आणि एवढ्या मोठ्या स्टारकास्टचे आणि एवढ्या मोठ्या बॅनरखाली आपण इथं पत्रकार परिषद घेऊन अ, आपल्या सर्व पत्रकार, चंदगड तालुक्यातल्या सर्व पत्रकार मंडळींना आम्ही अ, आव्हान करू इच्छितो की तुम्ही सर्वांनी या पिक्चरच्या अ, म्हणजे मार्केटिंगसाठी असू दे, प- प्रत्येक लोक तळागाळातील लोकांच्यापर्यंत, गावा गल्लीपर्यंत पोचवण्याचं काम प्रत्येकजण सोशल मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून असू दे, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असू दे, सर्व काही तुम्ही सर्वांनी जर कृपया अ, आमच्या ह्या सर्व टीमला हातभार लावावा ही अ, मी वाणी प्रोडक्शन आणि ऑल is वेल या प- चित्रपटाच्या सर्व टीमच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आव्हान करतो आणि तुम्ही सर्वजण हे काम चांगल्या पद्धतीने करणारच आणि आपल्या चंद.